पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक तीन येथे डॉक्टर प्रणिता भालके यांच्या उत्स्फूर्त रॅलीने गंगेकर कुटुंबांचा विजय निश्चित. सध्या पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत प्रचारात भालके गट आघाडीवर असून प्रभाग क्रमांक तीन अ आणि तीन ब येथे ढोल ताशाच्या गजरात, हलग्यांच्या कडकडाटात जल्लोषात रॅली काढण्यात आली. यावेळी नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसाद आणि आनंददायी स्वागताने नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके या भारावून गेल्या. त्या म्हणाल्या, जनतेचा एवढा अप्रतिम प्रतिसाद पाहून या निवडणुकीत आपला विजय हा आता निश्चितच झाला आहे. या भागातील तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार अक्षय गंगेकर आणि त्यांच्या मातोश्री सौ राजश्री गंगेकर यांनी यावेळी प्रभागातील लोकांशी विविध विषयावर चर्चा करून विकास कामे करू असे आश्वासन दिले आहे. मागील अनेक वर्षांपासून गंगेकर कुटुंब हे पंढरपूर नगरपालिकेत गोरगरीब जनतेला सेवेला धावून येत असल्याने तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सौ राजश्री गंगेकर आणि अक्षय गंगेकर यांचा विजय निश्चित असून नगराध्यक्षपदी डॉक्टर सौ प्रणिता भालके या निवडून येणार असा विश्वास जनतेतून व्यक्त केला जात आहे.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची, साथ आमची.